एक शांत दलित वस्तीत सकाळी सकाळी अफवा पसरते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर जोडे टाकले गेले. सगळं गाव थरथरलं. लोक रस्त्यावर उतरतात आणि काही तासात दहा मृतदेह जमिनीवर पडलेले असतात. हे आहे Ramabai Nagar Hatyakand, जे आजही अनेकांनी विसरलंय, पण विसरायला नकोय. जय भीम मित्रांनो, माझं नाव अभय आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Bhimsainik Abhay या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी फक्त एका पुतळ्यावर झालेल्या अपमानापासून सुरू झालेली आहे, पण संपली दहा निष्पाप लोकांच्या मृत्यूने. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुमच्या समोर एक असा प्रश्न ठेवणार आहे जो प्रत्येक भीमसैनिकाच्या काळजात धगधगता आहे. सुरुवात रमाबाई नगर, घाटकोपर, अकरा जुलै एकोणीसशे छप्पन. एक दलित वस्तीचा भाग. तिथे सकाळी लोक उठतात आणि पाहतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर जोड्याचा हार टाकण्यात आलेला होता. हा अपमान होता सगळ्यांच्या काळजावर घाव. शांत आंदोलन, पण उत्तर मिळालं गोळीबारात. लोक रस्त्यावर आले, पोलीस चौकी समोर निषेध केला, कोणी दगडफेक केली नाही, आग लावली नाही, फक्त न्याय मागितला. पण त्यावेळी एस आर पी एफच्या पोलिसांनी गोळीबार सुरू केला. दहा लोक जागीच ठार आणि सव्वीस लोक गंभीर जखमी. एका व्यक्तीवर तर अकरा गोळ्या झाडण्यात आल्या. हा कायदा आहे की जातीय सूड? तुमचं काय मत आहे? पोलिसांनी एवढा निष्पाप लोकांवर गोळी का झाडली? या गोळीबाराचं खरं कारण काय होतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमचे सर्वांचे कमेंट वाचतो. दोषी कोण, शिक्षा कुठे? गोळीबाराचा आदेश दिला उपनिरीक्षक मनोहर कदमने. त्याच्यावर खटला चालतो, बारा वर्ष लागतात आणि पुतळ्याचा अपमान करणाऱ्यांना अजूनही शिक्षा नाही, अजूनही अज्ञात. हे आहे आपल्या देशाचा न्याय. थोडं डोक्यावरून गेलंय का? मग ऐका, हा व्हिडिओ फक्त हत्याकांडाबद्दल नाही. हा व्हिडिओ आहे संविधानावर झालेल्या थेट हल्ल्याबद्दल. हा व्हिडिओ आहे दलितांचा आवाज चिरून टाकण्याचा प्रयत्न. पुतळा घाण करून लोकांना गोळ्या घालून दोषींना मोकळं सोडलं गेलं. हा पुतळा घाण करून लोकांना गोळ्या घालून दोषींना मोकळं सोडून दिलं. आणि आजही आपल्याला विचारलं जातं, एवढा राग का? तर मग ऐका, रमाबाई नगर आम्ही विसरणार नाही. तुमचं गोळ्यांनी उत्तर आलं आणि आमचं संविधानाने येईल. जर तुमचं काळीज आजही धगधगत असेल तर व्हिडिओला लाईक करा, रमाबाई नगर आम्ही विसरणार नाही असं कमेंट करा. हा व्हिडिओ प्रत्येक भीमसैनिक आणि संविधान प्रेमीकडे शेअर नक्की करा. हा लढा संपलेला नाही, तो सुरू आहे. तो लढा बाबासाहेबांनी दिलेल्या विचारांसाठी आहे आणि तो लढा आपल्याला एकत्र येऊन लढायचा आहे. जय भीम.